तुला बचत तू अशा
काय करतो, काय करतो?
नाही बसलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल खूप थकून गेलो दिवसभरामध्ये, त्याच्यामुळे रात्री लवकर झोपी गेलो बरं का मित्रांनो. मग आत्ता उठलो तर आपण तोपर्यंत गाई वगैरे धुवून ठेवलं होतं, कारण का आता आपण गाई धुलं नाही, जाम होऊन गेलो काल. जास्त काय प्रवासामध्ये जास्त थकून होतो बरं माणूस, दुसरं काही उद्योग नाही. तर काल पावसाची चिडचिड खूप होते, तर सकाळी सकाळी गाई ना चारा पाण्याची वैरण करून आता गाईतून झालं आप्पाच्या ऑलरेडी, गाईना कुट्टीची वैरण करून तो रात्री खूप पाऊस झाला आपल्या मित्रांनो आपल्याकडं. काल रात्री झाला, काल दुपारी पण पाऊस झाला. आपण घरी नव्हतो, आपण तिकडे चाळीस वाजता गेलो तिकडं, पण इकडे पण पाऊस होऊन गेला आहे. आपली कांद्याची लागवड करायची, पावसाअभावी लागवड थोडी लांबणीवर जाणार आहे आपली. बघू कसं ॲडजस्ट होतं, कसं मॅनेज होतं, करून घेऊ पटापट. लागण लागण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण रोप पण खराब व्हायला लागलं आहे. पहिले आपण सकाळचे आपले कामं आटपून घेऊ, बघू नियोजन काय ठरतात दिवसभरातलं. चला मग बघूया आजचं दिवसभरात नियोजन. तू शिवा काय खातो, तू काय खाऊ राहिला, काय खातोय? लाईट आली नाही आहे, सोलर चालू करून दिला आपण आता. तर स्प्रिंकलर सोलर पाणी भरू आणि काय ना पाणी पाजून घेतो आता इकडं. सोपानराव आले, काय नियोजन काय कळा सोपानरावाचं, टाईट फाईटमध्ये आले आले. बघू काय ठरतं काय नाही. काहीतरी कुठं जरी फिरायला जायचं प्लॅन असेल तसं नाही येणार सोपानराव. हो, शिवा मस्त मस्त चालली. आज दिवसभर वातावरण ढगाळ होतं बरं का, पण मोकळे दिली जास्त काय पाऊस वगैरे काय आला नाही आज. सकाळी नॉर्मल बारीक बारीक आली ते, पण आता जास्त काही नाही आला. तर संध्याकाळच्या वेळेस गाईची वैरण करून, कारण काही वाट पाहता खाण्याची. प्रियांकात गवत घ्यायचं काम चालू आहे. आपण इकडे राहिलं की निवत तोडून घेऊ पटकन आणि वैरण करून टाकू. सकाळपासून सूर्यदेवतांनी काय दर्शन दिलं नाही बरं का मित्रांनो, कारण पूर्ण पण ढगाळ वातावरण आहे. असं वातावरण तीन चार दिवस राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. बघू आता कशी लागण होतं आपल्या इथे, कारण का आपलं रान तसं तयार करून ठेवलं आहे, पण लागणीला काय सुरुवात झाली नाही आपल्यावर का. कसं नियोजन ठरतं दाखवतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, गाईसाठी चाऱ्याची कुट्टी करून ठेवली आपण आणि आपलं ताईंत येतं, ताईंत आणायला जायचं आपलं अंदर सोडला. पटकन जाऊ गाडीवरती घेऊन, पावसाचं वातावरण बाकी आहे, पाऊस जर आला तर मग ओलं होऊन जाऊ, पटकन जाऊन त्यांना गाडीवरती घेऊन येऊ आपण अंदर सोडून. कांदे भरायचं काम चालू होतं अक्का त्यांचं इकडे चाळीमध्ये. चला आपण जाऊ पटकन, पाऊस चालू झालाय. चला वारा हलका पावसाला सुरुवात झाली, जाऊन पटकन घेऊन येत आहे त्यांना आपण, जास्त पाऊस वाढायच्या आधी. कसा पाऊस चालू आहे, गेट पण बंद आहे इकडं. बघ गाडी यायची वाट बघू, गाडी आली की जाऊ पटकन पुढं. आणि गाडी लाईट दिसत असल्यावर काय माहीत नाही, गाडी आली बघा तिकडून, लाईट दिसतो समोर बघा. अंदर सुला आलाय पंपावरती, तो गाडीला पेट्रोल टाकून घेऊ एकदा. ताईन त्यांना घेतलं ऑलरेडी, ताईन त्यांची बॅग घेतली, ते सामान घेत होती ती, थांबले सामान घ्यायला. आपण पेट्रोल टाकू आणि मग घराकडे जाऊ. संध्याकाळची वेळ झाली, अंधार पडत आला आता. बाईची खरेदी चालू आहे इथं, ही आमची भाची बाई.
फळं वगैरे, केळं वगैरे घेते ते. पावसामुळे सर्व चिकचिक झाला बरं का अंदर तुला पूर्णपणे ओलं ओलं आणि चिकचिकाट झाला, चिखल झाला पूर्णपणे. चला सामान वगैरे घेऊ आणि जाऊ आपण घराकडे इथून. दहीवडे खूप आवडतं, दहीवडे घेऊन टाकू, केळं वगैरे ताईन त्यांचं आवडतं तिकडं. दहीवडे घेऊन जाऊ घराकडे आपण. चला शिवाला खायसाठी घेतलंय, काय त्यांच्यावर खरेदी झाली इकडं. आमची बाचीबाई भूमी. चला जाऊ घराकडे आपण तिथून आता, कारण अंधार पडला खूप, घरी पण पोहोचलं पाहिजे पावसा बोलवण्यापेक्षा. चलो चालायचे घरी, बाय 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 बाय. मित्रांनो घरी आता अंधार पडला पूर्णपणे बरं का, का कुठं अंधार पडला. आणि या ब्लॉगला इथे थांबूया, भेटूया पुढे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार सर्वांना.